सकाळचा चहा प्यायला सोबत आहे खारी, चहा आणि खारी. पावसातून ना चहा खारी खायला खूप मजा येते आणि कोरा चहा. गावी आलेलो आहेत आणि शेतकरी राजा सुद्धा कामामध्ये वेगळं झाला आहे. पाऊस पडायला लागला की शेतकऱ्यांची कामच ही असतात. दिवसभर आपली शेतातली कामं करून घरी परत जावे लागतात. तर काय माहिती आहे का, सो आत्ता शेतकऱ्याची कामं झाल्यानंतर गणपती येतीलच, त्यानंतर बघा आपल्याला परत गावी यायचं आहे. सो आत्ता आपण ना आम्ही माझ्या घराच्या पाठीमागे आहे मी. सो बघा पुढे असा आहे सर्व व्ह्यू. रस्ता आहे गव्हाण्यामध्ये जातो हा पाठी, आणि इकडे सर्व आपली शेतीची कामं चालू आहेत. सो चला आपण पण शेतामध्ये जाऊया, बघूया, तुम्हाला पण दाखवतो. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर टच करा. चला मग आजच्या व्हिडिओ मित्रांनो चालू करूया.
काहीतरी करू नका.
गेल्या वर्षी माहिती ना केलेली होती.
हा माहिती आहे ना.
कशाला
याला मारू ना.
तनून आज दांडी मारला नाही. तनून तनून सिद्धून शाळा होती त्याची,
शाळा बंद आहे. शाळा बंद आहे, सुट्टी आहे चांगली.
दांडी मारला नाही त्यानं.
दांडी नाही, सुट्टी आहे शाळेला.
तुझीच करतो.
तू बोलू नको. सगळं मोबाईल मध्ये रेकॉर्ड.
लाव चल.
काहीतरी तुला नको करू.
नाही मी नाही करत आहे. काल किती पाणी साठलं होतं, आज गायब. तुला नाही काय धरता येत रे? तुला नाही येत? हा उंडरावा जरा हो, उंडरावा.
ह्याचं नाव काय रे दोघांचं? पुढच्या दोघांचं नाव काय?
शेयर मार्केट में आप जितनी भी स्ट्रेटेजीज जानते हो उन सबको आप भूल जाओगे अगर आपको पता चले कि
हा,
सर्जा आणि
बॉटम पर बाय और टॉप पर सेल कैसे करते हैं।
दोन सर्जे, दोन्ही मग सर्जे आहेत.
लेकिन क्या मार्केट के ट्रेंड को फॉलो किए
नाही, एक
हां,
बिना ये पॉसिबल है?
सर्जा आणि एकाच
जी हाँ, पॉसिबल है ऑपरेटर स्ट्रेटेजी से, जिससे हमने टोटल 7 बार निफ्टी के टॉप
आठवत नाही.
आठवत नाही तुमचा, तुमचे बैल ना ते.
और बॉटम एग्जैक्टली डेट के साथ होने से पहले पब्लिकली प्रेडिक्ट किए हैं।
एक तांबड्याचा सर्जा.
और नहीं सिर्फ Nifty, bank Nifty, Zomato, Adani, Paytm जैसे कई सारे इंट्राडे हो, शॉर्ट टर्म हो या लॉन्ग टर्म प्रेडिक्शंस हमने पब्लिकली किए हैं।
पप्पा नाही विचार,
मेरा नाम है Aniket Nemade, 5% traders YouTube channel की
तेव्हा मुंबईकर आहे
त्यांना माहिती
तरफ से, जहां मैंने 1 लाख से भी ज़्यादा सब्सक्राइबर्स के सामने ऐसे आई ओपनिंग प्रेडिक्शंस करके दिखाए हैं।
होय ना हो? त्या म्हणता पप्पांना विचार बैलांची नावं. पप्पांना माहीत असणार आहे बोललो.
अगर आप भी सीखना चाहते हो कि कैसे बॉटम पर बाय और टॉप पर सेल करता है, तो अभी नीचे दिए गए बटन पर क्लिक कीजिए।
कुठं कशा ती वापरतात माहिती आहे का? कुठं चिखल झाल्यानंतर लेवल करायला मळीची.
Enjoy lifetime free equity delivery trades. Open free Demat account now.
ठेव खाली ठेव.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
मोठं पण असतं आणि छोटी पण असतात. हे ए सिद्धून रेनकोट काढला ना, सिद्धू दिसणार. सिद्धून रेनकोट काढला ना. थांब की आता ओढ. अशी तिकडे नाही ओढत, तिकडे नाही, पाठी पुढे घेऊन जा. लेवल होते अशी. जो ढेपा असतात ना राहिली त्याची लेवल होते. इकडे परत पाठी आण, इकडे आण, पाठी आण. थांब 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 थांब, तू चिखल उड. थांब थांब एक मिनिट. हा बघ इकडे ढेपा आहेत वरती, हे बघ इकडं जोत आहे आपलं. अरे हा, थंडी लागली, थंडी लागली.
पुसकटणार आहे. सो इकडे ना आपले इकडे या साईडला घर आहे आणि घराच्या पाठी काजूची झाडं आहेत, आपल्या दुसऱ्यांची आहेत.
शेयर मार्केट में आप जितनी भी स्ट्रेटेजीज जानते हो उन सबको आप भूल जाओगे अगर आपको पता चले कि बॉटम पर बाय और टॉप पर सेल कैसे करते हैं।
केवढी आता मोठी झालीत बघा.
लेकिन क्या मार्केट के ट्रेंड को फॉलो किए बिना ये पॉसिबल है? जी हाँ, पॉसिबल है ऑपरेटर स्ट्रेटेजी से, जिससे हमने टोटल 7 बार निफ्टी के टॉप और बॉटम एग्जैक्टली डेट के साथ होने से पहले पब्लिकली प्रेडिक्ट किए हैं।
पहिले ना इकडे सर्व शेती करायची,
और नहीं सिर्फ निफ्टी, बैंक निफ्टी, जोमेटो, अदानी, पेटीएम जैसे कई सारे इंट्राडे हो, शॉर्ट टर्म हो, लॉन्ग टर्म प्रेडिक्शंस हमने पब्लिकली किए हैं।
आता इकडे पण काजूची झाडं लावून टाकला नाही.
मेरा नाम है अनिकेत नेमाड़े, 5% ट्रेडर्स यूट्यूब चैनल की तरफ से, जहां मैंने 1 लाख से भी ज़्यादा सब्सक्राइबर्स के सामने ऐसे आई ओपनिंग प्रेडिक्शंस करके दिखाए हैं। अगर आप भी सीखना चाहते हो कि कैसे बॉटम पर बाय और टॉप पर सेल करता है तो अभी नीचे दिए गए बटन पर क्लिक कीजिए।
अजून जोरात आला आहे पाऊस, अजून जोरात आलाय. सगळे असं कर, गोल फिर गोल.
Enjoy 1.3 equity delivery tool. Open 3 demat account now.
मगाचपेक्षा पाणी बघा परत किती वाढलंय ते.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
खूप म्हणजे खूप पाऊस आहे.